नमस्कार मित्रो हो मित्रो हो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता साडेचार हजार रुपयाचा काय नेमकी ही अपडेट आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी राज्यातील दोन कोटी नऊ लाख सत्याऐंशी हजार पेक्षा जास्त महिलांनी अर्ज केलेला आहे आणि यापैकी जवळपास एक कोटी महिलांचे अर्ज हे अप्रूव्हल म्हणजेच मंजूर झालेले आहेत आणि या एक कोटीपेक्षा जास्त महिलांच्या खात्यामध्ये जुलै व ऑगस्टचे तीन हजार रुपये जमा देखील करण्यात आलेले आहेत. आता मित्र हो, ज्यांचा अर्ज अप्रूव्हल झालेला आहे म्हणजेच मंजूर झालेला आहे पण अजूनपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये जुलै व ऑगस्टचे तीन हजार रुपये जमा झालेले नाही आहेत, अशा महिलांच्या खात्यामध्ये देखील लवकरच पैसे जमा होणार आहेत. पण एकतीस ऑगस्ट पर्यंत आपला अर्ज जर अप्रूव्हल झाला, मंजूर झाला तर आपल्या खात्यामध्ये जुलै, ऑगस्ट व सप्टेंबर असे तीन महिन्याचे साडेचार हजार रुपये जमा होणार आहेत. म्हणजेच पुढील हप्ता जो जमा होणार आहे तो ज्या लाभार्थ्यांचा अर्ज एकतीस ऑगस्ट पर्यंत अप्रूव्हल होईल, मंजूर होईल, अशा बहिणींच्या खात्यामध्ये जुलै, ऑगस्ट व सप्टेंबर असे तीन महिन्यांचे साडेचार हजार रुपये दुसऱ्या हप्त्यामध्ये जमा होणार आहेत. आता ज्या महिलांचे अर्ज याआधीच अप्रूव्हल झालेले आहेत आणि त्यांना जुलै व ऑगस्टचे तीन हजार रुपये मिळालेले आहेत, अशा महिला लाभार्थ्यांना मात्र सप्टेंबरमध्ये फक्त पंधराशे रुपये जे काही महिना मानधन दिलं जाणार आहे ते आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्र हो, बऱ्याच जणांच्या मनामध्ये हा प्रश्न होता, बऱ्याच जणांनी मला कॉल करून देखील प्रश्न विचारलेला होता की पुढील हप्ता साडेचार हजार रुपये येणार आहे का, म्हणजे नेमकं काय. तर मित्र हो, आपल्याला आता लक्षात आलेलं असेल की ज्या लाभार्थ्यांचे अर्ज एकतीस ऑगस्ट पर्यंत मंजूर होतील, अप्रूव्हल होतील, अशा बहिणींच्या खात्यामध्ये, अशा महिलांच्या खात्यामध्ये जुलै, ऑगस्ट व सप्टेंबर या तीन महिन्यांचे साडेचार हजार रुपये जमा केले जाणार आहेत. म्हणजेच दुसऱ्या हप्त्यामध्ये साडेचार हजार रुपये या महिलांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. आणि ज्यांना याआधीच जुलै व ऑगस्टचे तीन हजार रुपये मिळालेले आहेत अशा महिलांना, अशा बहिणींना सप्टेंबरमध्ये पंधराशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये मानधन हे जमा केलं जाणार आहे आणि हे पैसे साधारण पंधरा सप्टेंबर पर्यंत आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर मित्र हो, अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता साडेचार हजार रुपये नेमका कुणाला मिळणार आहे या संदर्भात ही होती थोडक्यात आणि महत्त्वाची अशी माहिती. मित्र हो, या संदर्भात आपले आणखी काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा. पुढील नवीन माहितीसाठी, नवीन अपडेटसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.